श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आधी संघर्ष नंतर ओंजळीत मावणार नाही इतकं सुख. शनिदेवाचे तीन राशींवर प्रचंड प्रेम, जे कठीण परिस्थिती परिस्थितीत मोठी शक्ती देतात. चला तर मग पाहूया ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्योतिषशास्त्रानुसार तीन राशींवर शनीची विशेष कृपा असते, ज्यांना संघर्षानंतर मोठे यश मिळते. ज्योतिषशास्त्रात म्हटलंय, ज्योतिषशास्त्रात शनिदेव हे कर्म आणि न्यायाचे प्रतीक मानले जातात. तो व्यक्तीच्या जीवनात त्यांच्या कृतीनुसार फल देतात. ते एक ग्र ग्रहदेवता असून जीवनात संयम, कठोर परिश्रम आणि शिस्तीचे महत्त्व शिकवतात. ज्योतिषांच्या मते जर कुंडलीत शनी बलवान असेल तर एखाद्या व्यक्तीला कठीण परिस्थितीतून स्थिर यश आणि आदर मिळतो. असेही म्हटले जाते की शनिदेव व्यक्तीला जीवनातील आव्हानांमधून मानसिकदृष्ट्या सक्षम करतात आणि योग्य दिशेने पुढे जाण्यास शिकवतात. ज्योतिषशास्त्रानुसार तीन राशींवर शनीची विशेष कृपा असते, ज्यांना संघर्षानंतर मोठे यश मिळते. या त्या तीन राशींवर शनीची विशेष कृपा. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा कर्म, शिस्त आणि न्यायाचे देव आहेत, जे कठोर परिश्रम आणि संयमानुसार जीवनात फल देतात. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया की त्या कोणत्या तीन राशीवर शनीची विशेष कृपा असते, संघर्षानंतर त्यांना मोठे यश कसे मिळते पाहूया. जेव्हा शनी शुभ परिणाम देतात तेव्हा ज्योतिषी सांगतात की जेव्हा शनी शुभ परिणाम देतात तेव्हा करिअर आणि व्यवसायात स्थिर प्रगती होते. कठोर परिश्रम योग्य परिणाम देतात आणि आर्थिक स्थिरता बळकट करतात. शनिदेव आत्मनियंत्रण, जबाबदारी आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढवतात. त्याचा प्रभाव जीवनात स्थिरता आणि संतुलन राखतो. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया की कोणत्या तीन राशींवर शनीचा विशेष आशीर्वाद असतो आणि त्यांना संघर्षानंतर मोठे यश मिळते. या राशींच्या लोकांवर शनीचे प्रेम असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या तीन राशींवर शनीचा विशेष असा प्रभाव असतो त्या अशा आहेत ज्यांचा शनीचा स्वामी आहे किंवा त्याच्याशी संबंध त्याचा खोल संबंध असल्याचे मानले जाते. असे लोक कठोर परिश्रमाने जीवनात प्रगती करतात आणि कालांतराने स्थिर यश मिळ मिळवतात. शनीच्या कृपेने ते संघर्षानंतर एक मजबूत स्थान प्राप्त करतात. या राशी कोणत्या आहेत? तूळ. ज्योतिषशास्त्रानुसार शनीला तूळ राशीत उच्च मानले जाते, जिथे त्यांची शक्ती सर्वात जास्त असते. या राशीखाली जन्मलेले लोक न्यायी आणि संतुलित असतात. ते प्रत्येक परिस्थितीत योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न करतात. शनी तूळ राशीच्या लोकांना संपत्ती, आनंद आणि सामाजिक प्रतिष्ठा प्रदान करतो. शनीच्या प्रभावाखाली हे लोक वेळेचे मूल्य समजवतात.
समजतात, न्यायी असतात आणि त्यांचे प्रयत्न योग्य दिशेने निर्देशित करण्यास सक्षम असतात. कुंभ. कुंभ राशींचा ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशींची रास ही शनीची प्रिय रास आहे, ज्यामध्ये ते अत्यंत बलवान असतात. कुंभ राशींचे लोक बुद्धिमान, विचारशील आणि सामाजिकदृष्ट्या जागरूक असतात. ते नवीन कल्पना आणि बदल स्वीकारण्यास तत्पर असतात. शनी त्यांना संयम आणि स्थिरता प्रदान करतो. कालांतराने त्यांना आदर आणि आर्थिक बल मिळते. मकर. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा मकर राशीचा स्वामी मानला जातो. या राशीखाली जन्मलेले लोक जबाबदार, शिस्तबद्ध आणि त्यांच्या ध्येयासाठी समर्पित असतात. ते कठीण परिस्थितींना घाबरत नाहीत आणि प्रयत्न करत राहतात. शनी मकर राशीच्या लोकांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात हळूहळू प्रगतीचा आशीर्वाद देतात. त्यांच्या जीवनात यश कायम राहते आणि अनुभवाने वाढते. शनीच्या कृपेचे हे फायदे आहेत. शनिदेवाचे आशीर्वाद असलेले लोक मेहनती, प्रामाणिक आणि जबाबदार असतात. असे लोक कठीण काळातही संयम आणि संतुलन राखतात, ज्यामुळे प्रत्येक संघर्षात विजय मिळतो. शनीच्या कृपेने लोकांना जीवनात स्थिरता, समृद्धी आणि यश मिळते. या लोकांमध्ये न्याय आणि संतुलनाची तीव्र भावना असते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की आधी संघर्ष नंतर ओंजळीत मावणार नाही इतकं सुख, शनिदेवाचे तीन राशींवर प्रचंड प्रेम, जे कठीण परिस्थितीतही मोठी शक्ती देतात. तर त्या तीन राशी कोणत्या त्या देखील आपण पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.